खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची रेल भवन येथील कार्यालयात प्रत्यक्ष भेट घेऊन अर्धा तास सविस्तर चर्चा केली. ठाणे लोकसभा मतदारसंघातील ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर या प्रमुख रेल्वे स्थानकांमधील विविध प्रश्न, मूलभूत सुविधा आणि नवीन लांब पल्ल्याच्या गाड्या सोडणं याबाबत खासदार म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचं लक्ष वेधलं. कोकण रेल्वे मार्गावर प्रामुख्याने ठाणे ते रत्नागिरी, सावंतवाडी, गोवा, मंगळूर आणि केरळ दरम्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांना येणाऱ्या अडचणी खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांसमोर मांडल्या. LTT Kurla Madgaon Mangalore railway मार्गावरील बहुतांश गाड्यांमध्ये जास्त गर्दी असल्यानं आरक्षण उपलब्ध होत नाही. मुंबई शहर हे महानगर असल्यानं या मार्गावर अधिकाधिक गाड्या चालवण्याची गरज असून त्यानुसार CSMT आणि LTT Kurla तसंच ठाणे ते नाशिक, पुणे, मिरज इथेही पुरेशा टर्मिनल सुविधा नसल्यानं प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतो. तरी गाडी ठाणे मडगाव 2 रोजच्या गाड्या, ठाणे सावंतवाडी 2, ठाणे मँगलोर 1, ठाणे कोची त्रिवेंद्रम 2, ठाणे नाशिक 2, ठाणे मिरज 1 आणि ठाणे पुणे दररोज 2 गाड्या सोडाव्यात. तसंच ठाणे बोरिवली मार्गावर EMU गाडी सुरू करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या प्रमुख रेल्वे स्थानकांमधून लाखो प्रवासी दररोज प्रवास करतात. इथून रेल्वे प्रशासनाला चांगला महसूल मिळतो. अशा रेल्वे स्थानकांचं रेल्वेनं वेळोवेळी सर्वेक्षण केलं पाहिजे, जेणेकरून त्या स्थानकांवर मूलभूत सुविधांची कमतरता कळू शकेल. जसं की प्रत्येक रेल्वे स्थानकावर पुरेशा प्रमाणात पुरुषांची स्वच्छतागृह आणि महिलांची स्वच्छतागृह असावीत. स्वच्छता लक्षात घेऊन प्रत्येक प्लॅटफॉर्मवर डस्टबिन असावेत. शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पुरुष महिलांसाठी स्वतंत्र प्रतीक्षा कक्ष, फूट ओव्हरब्रिज किंवा भुयारी मार्ग आणि एक्सेलेटर अशा सुविधा होणं महत्त्वाचं आहे. भविष्यात प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेऊन माझ्या मागण्यांचा गांभीर्यानं विचार करून त्या दिशेनं अर्थपूर्ण पावलं उचलावीत, अशी आशा या चर्चेदरम्यान खासदार म्हस्के यांनी व्यक्त केली.